राज्याच्या पोलीस महासंचालकांनी 129 पोलीस निरीक्षकांसह तब्बल 212 उपनिरीक्षकांच्या बदल्यांचे आदेश काढले आहेत. त्यात सोलापूर शहरातील 3 पोलीस निरीक्षकांसह 5 उपनिरीक्षकांचा समावेश आहे. सोलापूर शहर पोलीस दलातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक जाफर मोगल, राजेंद्र करणकोट व राघवेंद्र सिंह क्षीरसागर यांची बदली अनुक्रमे नांदेड व पुणे शहरात झाली. यांची बदली झाल्यानंतर सोलापूर शहर पोलीस दलाला 7 पोलीस निरीक्षक मिळणार आहेत. त्यात संगीता पाटील, शबनम शेख, अरविंद माने, दादा गायकवाड, विजय खोमणे, प्रमोद वाघमारे, भालचंद्र ढवळे यांचा समावेश आहे. दुसरीकडे शहरातील अश्विनी तळे, अजय राठोड, अनिल वळसंगे, सचिन माळी व शशिकांत लोंढे या उपनिरीक्षकांची अनुक्रमे पिंपरी चिंचवड, कोल्हापूर परिक्षेत्र, औरंगाबाद परिक्षेत्रात बदली झाली आहे. बदलीतून सोलापूर शहर पोलीस दलाला 11 उपनिरीक्षक मिळणार असून त्यात सागर भामणे, महेंद्र गाढवे, अमोल ढेरे, अशोक तरंगे, नामदेव येळे, सूरज कुतवळ, वर्षा राणी सुतार, नितीन शिंदे, वर्षा घोगरे, विजय बनसुडे व हरिश्चंद्र केंजळे यांचा समावेश आहे. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने या बदल्या करण्यात आल्या. राज्य निवडणूक आयोगाच्या मुख्य अधिकाऱ्यांकडून यादीची पडताळणी झाली असून त्यानंतर हा बदलीचा अंतिम आदेश प्रसिद्ध करण्यात आला.